श्री स्वामी समर्थ. Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बघा, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी आहे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. प्रकट दिन विशेष तुम्ही सर्वांनी अनेक सेवा करायला सुरुवात केली असेल. कोणी स्वामी चरित्र सारामृतची सेवा, कोणी तारक मंत्राची सेवा, कोणी नामस्मरणची सेवा, तर कोणी गुरुचरित्राची सेवा करायला सुरुवात केली असेल. पण ज्यांच्याकडून एकवीस दिवसांची सेवा झाली नाही त्यांच्यासाठी अकरा दिवसांचा हा जो कालावधी आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या अकरा दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला सेवा करायच्या आहेत. दत्त महाराजांच्या ज्या सेवा असतात त्या खूप प्रभावी असतात, हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमधून आपण दत्त महाराजांच्या अतिशय प्रभावी सेवा ज्या तुम्हाला स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त अकरा दिवसांच्या सात दिवसांच्या करायच्या आहेत त्या कोणत्या, त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. गुरुचरित्र पारायण करणं ही सर्वांची इच्छा असते, पण आपल्या संसारिक अडचणींमुळे वर्किंग वुमन असतात, वर्किंग दादा असतात, घरात लहान बाळ असतं, यामुळे काय होतं की गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही. गुरुचरित्र पारायणाला नियम आणि अटीसुद्धा आपल्याला पाळाव्या लागतात, कारण ते गुरुचरित्र पारायण हे कसंही करून चालत नाही, तर पूर्ण नियम आणि अटींनीच आपल्याला ते पारायण करावं लागतं आणि सर्वांकडे गुरुचरित्र पारायण करण्यासाठी वेळ नसतो. तर तुम्हाला मी आज ज्या सेवा सांगणार आहे त्या अगदी साध्या सोप्या सेवा आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला भरपूर वेळही लागणार नाही आहे. या सेवा तुम्ही एकवीस मार्च ते एकतीस मार्च या अकरा दिवसाच्या कालावधीमध्ये करू शकता. या सेवा तुम्ही थोड्या आधीही चालू करू शकता, जर तुमची मासिक पाळी यामध्ये या टाईममध्ये असेल तर, किंवा एकतीस मार्च नंतर दोन तीन दिवस तुमची ती सेवा गेली तरीसुद्धा चालेल, म्हणजे काही कारणास्तव. तर आता ती सेवा कोणती, तर पहिली सेवा आहे दत्त बावनी स्तोत्र. हे अतिशय प्रभावी असं स्तोत्र आहे. ही जी सेवा आहे ही तुम्ही संकल्पयुक्त कुठल्याही इच्छापूर्तीसाठी, संकट दूर होण्यासाठी करू शकता. तुम्ही पहिल्या दिवशी म्हणजे एकवीस मार्चला संकल्प करायचा आहे. दत्त बावनी स्तोत्र हे तुम्हाला अकरा दिवस दररोज अकरा अकरा वेळा पठण करायचं आहे. म्हणजे आज बसलात अकरा वेळा, उद्या बसलात अकरा वेळा, अशा पद्धतीने. त्याआधी तुम्ही जवळपासच्या मठामध्ये, केंद्रामध्ये जा, तिथे नारळ खडीसाखर अर्पण करून तुमची इच्छा बोलून दाखवा, किंवा नाही शक्य तर घरातच आपल्या दत्त महाराजांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर तुम्ही घरातच आपल्या दत्त महाराजांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर तुम्ही नारळ खडीसाखर ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. म्हणजे तुमची काही इच्छा असेल, कुठलं संकट असेल की जे दूर व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही संकल्प करा की अकरा दिवस मी ही सेवा अकरा अकरा वेळा करणार आहे. अशा प्रकारे मग अकरा वेळा दत्त बावनी स्तोत्र पठण करा, दत्त महाराजांची आरती करा, नमस्कार करा आणि मग तुम्ही उठू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला दत्त महाराजांना सकाळ संध्याकाळ तुम्ही जे काही नैवेद्य म्हणजे आपल्या घरामध्ये जे काही बनवलं जातं त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता.
आणि संध्याकाळीसुद्धा तुम्ही आरती करा. एक टाईम फिक्स करायचा आहे आणि त्या टाईममध्ये तुम्हाला हे दत्त बावनी स्तोत्राची सेवा करायची आहे. दुसरी सेवा आहे घोर कष्टोद्धरण स्तोत्र. घोर कष्टोद्धरण स्तोत्र जे आहे ते आपल्या प्रत्येक संकटावरती अतिशय दत्त महाराजांची प्रभावी सेवा आहे. ही सेवा एकावन्न दिवस दररोज एकावन्न वेळा अशा पद्धतीने केली जाते. पण आपल्याला स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त जर करायची म्हटली तर अकरा दिवसाचा संकल्प करून तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही दररोज अकरा वेळा घोर कष्टोद्धरण स्तोत्र अकरा दिवस तुम्हाला पठण करायचं आहे. ही सेवासुद्धा खूप प्रभावी आहे. तिसरी सेवा आहे गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय. चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करण्यासाठी तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र हाताळण्याची गरज नाही. त्यासाठी तुम्ही गुरुचरित्र चौदावा आणि अठरावा अध्यायाचे छोटे छोटे ग्रंथ सेपरेट मिळतात, ते तुम्ही आणू शकता किंवा एकत्रित असतात ते तुम्ही आणू शकता. आणि त्यामध्ये संकल्पयुक्त अकरा दिवसांची गुरुचरित्र चौदावा आणि अठरावा अध्यायाची तुम्ही सेवा करू शकता. कुठलीही इच्छा असेल, कुठलंही संकट असेल ते दूर करण्यासाठी या तिन्ही सेवांपैकी तुम्हाला जी सेवा शक्य असेल ती करा किंवा अगदी तुम्ही तिन्ही सेवा केल्या तरी चालेल. अकरा दिवसांचा संकल्प करा आणि सेवा करा. यासाठी कुठलीही पूजा मांडण्याची गरज नाही आहे. तुमच्या घरात दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा स्वामींची मूर्ती असेल तर पहिल्या दिवशी तुम्ही अभिषेक करा. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या, विधिवत पंचोपचारे पूजा करा, धूप दीप अगरबत्ती ओवाळा, तुमचा संकल्प करून घ्या आणि नंतर सेवेला सुरुवात करा. सकाळ संध्याकाळ आपल्या घरात जे बनतं त्याचा नैवेद्य दाखवा, आरती सकाळ संध्याकाळ करा. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. ही सेवा करताना श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा तुम्ही जप करू शकता. ही सेवा करतानाचे नियम फक्त एवढंच आहे, जर तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करत असाल तर तुम्हाला नॉनव्हेज पूर्णपणे बंद करायचं आहे आणि परान्न तुम्हाला खायचं नाहीये. या दोन गोष्टी तुम्हाला पाळायच्याच आहेत जर तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करत असाल. आता परान्न म्हणजे काय, परान्न खाल्ल्याने नक्की काय होतं, परान्न खाल्ल्याने आपल्याला दोष लागतात, परान्न नक्की कुठलं असतं, हे सगळं तुमच्या मनामध्ये येत असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, त्यावरती तुम्ही जाऊन व्हिडिओ संपूर्ण पहा की परान्न म्हणजे काय, की परान्न खाल्ल्याने काय होतं, कुठले दोष लागतात, मग आपण जी सेवा करतो ते परान्न खाल्ल्याने त्या सेवेचा आपल्याला लाभ होत नाही का, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळतील. तर स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त तुम्ही दत्त महाराजांच्या या तिन्ही सेवांपैकी कुठलीही सेवा करू शकता किंवा तिन्ही सेवा करू शकता. अतिशय प्रभावी सेवा आहेत तुमच्या कुठल्याही संकटावरती, कुठल्याही इच्छापूर्तीसाठी. ज्यांना शक्य आहे ना त्यांनी गुरुचरित्र पारायण जर केलं तर तेही खूप सोन्याहून पिवळे आहे. तुम्ही साप्ताहिक गुरुचरित्र पारायण प्रकट दिनाआधी करू शकता, पण गुरुचरित्र पारायण करण्यासाठी तुम्हाला सर्व नियम अटी पाळाव्या लागतील, पूजा मांडावी लागेल. ते जर सगळं तुमच्याकडून व्यवस्थित होणार असेल तर तुम्ही गुरुचरित्र पारायणसुद्धा करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. Shri Swami Samarth. Bless you all.